रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललोय लग्नाला. मस्त सगळेजण असे छान रेडी झालेले आहेत. गाडी धुतली गेली आहे अँड आता आम्ही निघतोय.
बाबा, तू अंगठी याच्यात आहे.
तेच मी म्हटलं काहीतरी एक विसरते मी. दे कशाला त्याच्यात ते. कानू. सो गाईज, आता मी डिझेल भरायला थांबलोय. इकडून ऊन येत होतं म्हणून मी मोठा रुमाल लावलाय. <laughs> आणि सकाळी आम्ही चहा अरे वा, मी पावडर घेतली का? मला वाटलं विसरलीच का काय माझी मेकअप पावडर. कारण कसं आहे, पोरं मेकअप पूर्ण उतरून टाकतात. आणि आता आम्ही डिझेल भरून, डिझेलच ना पप्पा आपली गाडी, डिझेल भरून आता आम्ही निघालोय लग्नाला जाण्यासाठी. तर एवढा साडी नेसायला आम्हाला गोंधळ झाला ना, 4 वेळा नेसली डायरेक्ट सोडून सोडून. मुलांचा त्यात त्रास वेगळा, शुभू वेगळ्या लग्नाला गेले. लिपस्टिक खराब होऊन जाईल. दे ग त्याला, दे ग, ती बेकार आहे ग तू. ग याला पण दे.
मिरचीला.
त्रिशू, त्याच्यातलं दे ना एक त्याला.
हा, याच्यातलं देते.
अहं.
पिशवीत एक छोटा आहे पा.
वडापाव खायचा होता मला. तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय नाशिकला. आणि ना मेन म्हणजे विषय असा झाला, इथे झुडिओ आहे. मी मम्मींना म्हटलं, पप्पांना म्हटलं, जर मला साडी जास्त वेळ झेपवली नाही तर मला नवा ड्रेस घेऊन द्या. तर हे बघा, जाण्याची शक्यता आहे माझी. मम्मी मला गिफ्ट घेऊन देणार आहे. ये कानाला काय असेल तर काना घेऊन देशील. हा.
मम्मी.
हा. येडी. कानू आता बोर झाला.
मला बाबा, किती साडी घेतली.
अय्यो.
श्री गणेश्वर ग्रामे रंगण.
भाऊला घ्या. दीदींसोबत खेळ. या दीदी, दीदी तुझ्या.
काय सोडतो आणि मला मारतो.
ए, मारू नको.
कोण कोणाला मारतो?
सो गाईज, finally मी घेतला आहे कॉन्टेंट क्रिएशनसाठी gimbal. तर माझा फार ट्रायपॉडचाच बजेट होतं, पण मी gimbal घेतलाय गाईज. वाव. तर हे ऑटो फेस ट्रॅकिंग करणारं gimbal आहे आणि मला खूप जास्त आवडलं. याचं ॲप असतं, त्याच्याने कंट्रोल करता येतो तो. इतकं भारी ना, मी असा आडवा मोबाईल होतो, असा उभा मोबाईल होतो, झूम होतो, झूम इन होतो, परत अजून काय काय होतं, आपलं फेस ट्रॅक करतो.
या पोरीच्या हातात देऊ नको.
नाही, त्यांच्या हातात गेला ना गेलाच तो कामातून असं समजायचं.
मुलं मागायच्या वस्तू.
तर हे ना जे आयफोनवर शूट्स करून देतात आपा, सिनेमॅटिक शूट वगैरे त्यांच्याकडे असतात ना, तो वाला आहे. तर मी आता MG रोडला आलेली होती, यांच्या दुकानातून घेतलंय शिवशक्ती मोबाईल. तर मी तुम्हाला जाऊ दे, घरी जाऊनच दाखवते, फोटो पाहून घ्या, खूप छान आहे.
नाशिकमधले सगळे कामं झाले आणि आता आम्ही घरी येण्यासाठी निघालो.
मी शांत बस. आता मी घरी पोचलो आणि आता थोडंसं चहा नाश्ता करतो आणि परत एक कार्यक्रमाला आम्हाला जायचं आहे. तर आम्ही खूप जास्त टायर्ड झालो, थोडंसं फ्रेश होतो.
अजून एक आम्हाला उद्या जायचंय का?
हिला घरातच कोंडून जाऊ मम्मी, प्लीज नको ही पोर.
नाही.
किती त्रास देतात ते बाहेर. हे पहा, अवतार पण खराब झालाय तिचा, काय उगाच नाही तिला.
मम्मा, मला यायचं.
अगं तुझी हौस नाही झाली का? दिवसभर किती हाल झाले आपले.
मला यायचंय. यायचंय.
एक मिनिट.
यायचंय म्हणजे यायचंय.
हाकला पप्पा हिला बाहेर घराच्या. बाबाजी म्हणत होते नको यांना यापुढे कुठंच नाही न्यायचं म्हणे, यांच्यामुळे लवकर घरी यावं लागतं म्हणे. आजू बाबा बोललं. बस आहे बस, तुझ्यासोबत मजाक मस्ती कर बा का नाही. तर आता आमचा चहा झाला, कानाला खाऊ घातलं. थोडस तयार होतो. बाहेर जावं ना लय हौस होऊन जाते आमची, पण तरी आम्हाला बाहेर जायचं राहतं. सो गाईज, आता आम्ही तयार झालोय आणि आम्ही चाललोय दुसऱ्या कार्यक्रमाला.
हे बघ, हे सॉक्स बघ.
नको, खूप घाण दिसते. पप्पाने पाहिलं ना लय बोलतील हं.
कुठे पप्पा?
पप्पा तिथे भेटतील.
काढ दे.
तो लहान आहे, त्याचा कशाला हेवा करते तू? राह मग तू घरी राह. तर आमचे हे दोन रत्न आम्हाला नको नको करून सोडतात बाहेर.
कानासोबत बसायचंय, कानासोबत बसायचंय, कानासोबत.
कभी भी हम इनको ले जाने की हौस करते हैं.
तिला घाल.
काय ते मागच्या वेळेस आपण बरोबर गेलो होतो, बरीच गर्दी झाली होती तिथे.
सो आता आम्ही पोचलो आहे गावातल्याच लॉन्सला, संकल्प लॉन्सला.
तर गाईज, आता आम्ही घरी पोचलोय. बाहेर खूप जास्त थंडी आहे आणि आमच्या कानाला असं वाटतं की तो लातानेच दरवाजा खोलू शकतो. तर आलेल्या दरवाजाला लटकतो. तू खोलतोय का? खोल मग, खोल. बापरे, काश्मीरच इथे.
नाही, कमीच काय एवढं भरती
आता आम्ही चेंज करू, जेवण करू. आम्ही पार्सल आणलं इथे बघू पार्सल.
हवा आहे जास्त हवा.
वणीची थंडी. हा, थंडी नाही आहे.
अगं, हवा जास्त सुटलेली, त्याच्यामुळे ते थंडी जास्त.
बापरे,
ये कानूनी उघडलं, ये.
ए बापरे, कानू नाही खोलला. ए बा, माझा कानू किती हुशार आहे ग बाई.
अरे बापले, अरे बापले.
तुझ्यामुळेच खुलला रे दरवाजा. चला चला, आता हा पसारा मी कधी आवरायचा आहे?
आजी, हा चमचा दे ना.
हा, घे, सगळं घे.
याच्यात पाय.
हं.
No patience.
ला.
सगळं एकत्र झालं रे.
चल खाली चल चल, खीर खायची खीर. एवढी थंडी पडली तुझ्यावर. ब्लँकेट, <laughs> शाल, स्वेटर.
जाऊ बाई, तर त्यांच्याकडे रिप्लाय चालू.
ए भाऊ, चालेल. हा, केलं बाय. चल चल.
बाय बाय सोनू.
याचं काय म्हणणं काय राहतं असं? हा त्रिशू, तू बाय कर ग बाई.
बाय.
चल का ना.
बाय कानू. हा, good night, good night.
Good night. चल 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 कानू, चल रे, थंडी वाजते ना.
जा बेटा, बेटा, जा जा, झोपून घे जा.
चल पटकन.
झोपून घे तुला भाऊ.
हा रे हो, हळू. आय, मी चालली आता, जाऊ दे. मी माझ्या रूमात इतका पसारा पडलाय ना. कानू.
बाय बाय. माझं पिल्लू लय हुशार आहे. जा जा.
अरे भो, चल ना.
त्रिशू, तू झोप प्लीज. मी मग अगरबत्ती घेऊन येते फक्त.
ते पाय, आपल्याला अनबॉक्सिंग करायचंय ना. चल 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 कानू. ए भो, चल रे, हळू पुढं पाय. चला बाय त्रिशू, झोप बेटा आता. किती पसारा तो.
मी आवडू का?
इस्तरीचे कपडे. नको बाई, नको नको आवरू तू, प्लीज. तू झोप, तुला शाळा आहे उद्या.
उद्या?
हा मग झोपते का याच्यात? झोप चल, याला वरती झोपवते. चला तर मंडळी, आजसाठी एवढ्याच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. तसेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय. ब्लर झाला आहे लाईट कमी असल्यामुळे, सॉरी.